नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
प्रत्येक स्त्रीला सन्मानानं जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांचं प्रतिपादन. जयसिंगपूर येथील जनतारा शिक्षण संकुलाला दिली भेट. जीवनामध्ये जगत असताना प्रत्येक स्त्रीला सन्मानानं जगण्याचा अधिकार व हक्क मिळाला पाहिजे. प्रत्येक स्त्री ही माते समान आहे. प्रत्येक स्त्रीचा आपण सन्मान आणि आदर केलाच पाहिजे. स्त्रियांनी स्वावलंबी बनलं पाहिजे. त्यासाठी महिलांना सुरक्षा देण्याचं काम शासन करत आहे. प्रत्येक शाळा, शिक्षण संस्था येथे निर्भया पथक, महिला दक्षता समिती स्थापन झाल्या पाहिजेत, जेणेकरून प्रत्येक शाळेतील मुलगी निर्भय बनेल, तिला निर्भयपणे शिक्षण घेता येईल आणि ताठ मानेनं समाजात वावरता येईल, जगता येईल. यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील एका शाळेला भेट देण्याचं प्रयोजन असल्याचं सांगितलं. जयसिंगपूर येथील जनतारा शिक्षण संकुल विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्यानं काम करणारी शाळा आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षक धडपडत असतात. पुस्तकाबरोबरच अनुभवाचं ज्ञान देण्याचं काम शिक्षक करत असतात. आपण सर्वांनी आत्मविश्वासानं समाजात वावरलं पाहिजे. यश अपयश जीवनामध्ये येत असतात. यशानं हुरळून जाऊ नये, अपयशानं खचून जाऊ नये. विद्यार्थ्यांना अपयशातून यशाकडे वाटचाल करण्यासाठी सर्वांनी विद्यार्थ्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आईवडिलांना आदर्श मानून प्रत्येकानं वाटचाल केली पाहिजे. यावेळी रुपालीताई चाकणकर यांनी विद्यार्थिनींशी संवाद साधला, त्यांना विविध माहिती विचारली. शाळेतील विद्यार्थिनींसाठी असणाऱ्या विविध उपक्रमांबद्दल त्यांच्याशी हितगुज केलं. यावेळी रुपालीताई चाकणकर यांनी जनतारा शिक्षण संकुलाच्या क्रीडा क्षेत्रातील व स्पर्धा परीक्षेतील यशाबद्दल विद्यार्थ्यांचं व अध्यापकांचं अभिनंदन व कौतुक केलं. दरम्यान कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रशालेचे मुख्याध्यापक दीपक वाडकर यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. यामध्ये जनतारा शिक्षण संकुलाच्या स्पर्धा परीक्षा, क्रीडा क्षेत्रातील राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील उत्तुंग यश याचा आढावा घेतला. यावेळी गट शिक्षणाधिकारी भारती कोळी, विस्तार अधिकारी अनिल ओमासे, जनतारा शालेय समितीचे चेअरमन महावीर पाटील, नांद्रेकर ज्युनियर कॉलेजचे चेअरमन राजेंद्र नांद्रेकर, लतीफ पटेल, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके आदी मान्यवर उपस्थित होते. आभार पर्यवेक्षक विनोद मगदोम यांनी मानले. सूत्रसंचालिका अध्यापिका अनिता चौगुले, सविता पाटील, मैथिली चौगुले व रिया काडगे, श्रेयसी ककडे यांनी केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.